असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
निर्णय घेतलाय की आता गावाला जाणारा रस्ताही कॉन्क्रीटचा रस्ता आपण तयार करणार आहोत. पण आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे आपण मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेत तयार करतो, 5 वर्षांनी 7 वर्षांनी ते खराब होतात आणि त्याच्या मेंटेनन्सची आपल्याकडे व्यवस्था नसते. आणि म्हणून व्हाईट टॉपिंगचा उपयोग करून आता आपण जवळपास 7,000 किलोमीटर एडीबीच्या माध्यमातून आणि 7,000 किलोमीटर न्यू डेव्हलपमेंट बँकेच्या माध्यमातून, त्यासोबत पीडब्ल्यूडीच्या अंतर्गत आपण VR to ODR आणि नॅशनल आपलं स्टेट हायवे टू नाही ODR to state highway, हां नाही हा ते स्टेट हायवेपर्यंत नेणं, असे 3-4 जे हे केले आहेत. याच्यामध्ये न्यू डेव्हलपमेंट बँकेसोबत आपली एक बैठक झाली आणि जवळपास राज्यामध्ये 13,900 किलोमीटरचे रस्ते हे आपण त्यांना प्रपोज केले आहेत. त्यांनी तत्वतः मान्यताही दिली आहे. आता त्याचा PPR हा आपण या ठिकाणी करणार आहोत. म्हणजे एक आम्ही थोडंसं तिघांनी बसून एक निर्णय केला की आपण तुला 10 किलोमीटर, त्याला 20 किलोमीटर, याला 5 किलोमीटर असं करायच्या ऐवजी मतदारसंघ न पाहता स्कीमॅटिकली आपण करतो. बँकांना तसाच प्रस्ताव द्यावा लागतो.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.